नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज दिवस आहे रविवार आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. किचनची साफसफाई केली, परंतु अर्धीच झाली. किचनच्या ट्रॉल्या राहिल्या आहे साफ करायच्या. छोटे डब्बे, बरण्या सगळ्या आदल्या दिवशीच घासल्या होत्या आणि आता मोठे डब्बे राहिले होते. मोठे डब्बे अर्धे घासले घरामध्ये आणि अर्धे बाहेर नेऊन घासले. आणि दूध आलं तर दूध गरम करून घेतलं, कुकर लावला, वरण भात लावला कुकरमध्ये. आणि माझी नाव राहिली होती करायची, ती करून घेतली. वडे, बोंड, पुरणाच्या चपात्या, करंजा सगळं बनवलं. वेणी, फणी, जोडवे सगळे बनवले आणि एका प्लेटमध्ये तांदळाची प्रतिमा तयार करून त्याची पूजा केली आणि नंतर दिवे लावून घेतले. दिवे लावल्यानंतर आरती केली. आरती करून नावेची अशा प्रकारे पूजा केली. त्यानंतर छोट्या बैलाची पूजा केली. मातीचे बैल बनवले होते सासूबाईंनी माझ्या, त्या बैलाची पूजा केली आणि त्यानंतर यांनी दुकानातून आल्यावर बैलाचे कान शेकले.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning.
त्यानंतर मातीच्या बैलाचे कान शेकताना असे म्हणतात, आज आवतन घे, उद्या जेवाल ये, असे 5 वेळा म्हणतात. आणि अशा प्रकारे बैलाची पूजा आणि नावेची पूजा आज करून घेतली. हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.